तर म्हटलं चला गप्पा मारतो तुमच्यासोबत. आणि काल तुमच्यासोबत मी शेअर केली आणि मम्मीला आयडिया नाही वाटतं काय का माहिती, काय माहिती माहिती मम्मी कसली मम्मीला माहिती नाही वाटतं, मम्मीने कालचा तो व्हिडिओ बघितलाच. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 11:30 आणि माझं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे आणि स्वयंपाक पण ऑलमोस्ट झालेला आहे. मनोज गेलेले आहे आज ऑफिसला, त्यांना लंच बॉक्स नाही दिला, बिझनेस मीटिंग आहे तर बिझनेस लंच पण आज ऑफिसमध्येच असणार आहे त्यांचा. आणि परी बेला दोन्ही आहे ना घरात आहे आज. परीला पण आहे ना समर कॅम्पला सुट्टी आहे आणि बेलाला बुधवारी सुट्टीच असते, त्यामुळे दोघींचं पण आवरून झालेलं आहे. आणि आज मी घरचे जे देव असतात ना त्यांना नैवेद्य दाखवणार आहे. आषाढ महिन्यात आपण आहे ना घरचे जे देव असतात त्यांना नैवेद्य दाखवतो, सवाष्णाला जेव घालतो. आणि मला इथे पॉसिबल होत नाही सवाष्णाला जेव वगैरे घालायला, म्हणून मग मी काय करते, नैवेद्य बनवते आणि घरातले जे देव आहेत त्यांना ना नैवेद्य दाखवत असते. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, तर हा सगळा स्वयंपाक करायचा आहे, पण तो संध्याकाळी असणार आहे. दुपारी करू शकतो, पण मग आत्ता लगेच आहे ना लगेच पॉसिबल होणार नाही स्वयंपाक वगैरे करायला, कारण की ऑलरेडी घरातली एवढी कामं असतात, त्यामुळे ना खूप उशीर झाला होता ऑलरेडी. तर दुपारीसुद्धा नैवेद्य दाखवू शकतो, इव्हन रात्रीसुद्धा नैवेद्य दाखवू शकतो. तर मग पुरणपोळीच्या व्यतिरिक्त अजून काय काय बनवणार आहोत आम्ही हे तुम्हाला तसं मी तुम्हाला दाखवेन. आणि इथे बेलासुद्धा छान तयार झालेली आहे, तिला सुद्धा छान आंघोळ घातली. माझी चटोरी बेला, खूप जण म्हणतात कोमलताई तू आता ना बेलाला चटोरी बेलाच म्हणत नाही, तर माझी ही चटोरी बेला लक्षात राहत नाही आता. तर चला मग आता देव आहे ना त्यांना छान पूजा करायची, घरातले जे देव आहेत ना त्यांची छान पूजा करायची आहे. पंचामृत बनवून घेते आणि नंतर करून झालेले आहे. तर मम्मीने भेंडीची भाजी करून ठेवली, तर आता मी चपात्या करून घेते. आणि पुरण वगैरे ना शिजवायचं आहे, तर ते जेवण झाल्याच्या नंतर मग मी ते शिजवेन. तर चला आता 12:30 होत आलेले आहे, परी बेलाला भूक लागली, ॲक्च्युली मला पण भूक लागली. चला तर आमच्या सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. आणि आता मी काय करणार आहे, जी चण्याची डाळ मी भिजत ठेवली होती ना 2-3 तासा अगोदर, तर ती आता मी ना शिजून घेणार आहे. पुरण अगोदर शिजून घेणार आहे. जेव्हा पण आपण पुरणाचा स्वयंपाक करतो ना तर सगळ्यात अगोदर तेच मेन काम असतं. आणि एका साईडला कसं मसाला तर कटाची आमटी बनवायची आहे, तर मसाला पण पटकन होतो तो, पण पुरणला वेळ लागतो, म्हणून मग ती डाळ शिजून घेते. आणि भात असणार आहे, परत बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला नंतर सांगणार असेल. किचनचं पण आवरायचं आहे, बेलाला जस्ट झोपवलं मी आता. आणि पुरण शिजून झालं ना तर थोडंसं मी पण आराम करेल, कारण की रोजचं एवढी धावपळ आणि गडबड चालू आहे, त्यामुळे थोडं थकल्यासारखं होतं. चला तर आता वाजलेले आहे 4, तर स्वयंपाक करायला मग सुरुवात केलेली आहे. इथे मी मसाला भाजते, कांदे भाजते, आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे त्यासाठी. तर इथे लसूण, आलं, कोथिंबीर, इथे कांदा आणि इथे आहे ग्रेटेड कोकोनट. तर असा मसाला असतो. आणि इथे डाळ पण शिजत आलेली आहे आणि कट काढून ठेवलेला आहे मी कटाची आमटी करायला.
तर आता मी काय करते, मसाला भाजून ना मिक्सरमध्ये ठेवून देते, नंतर मग गार झाल्याच्यानंतर ग्राइंड करते. आणि आता थोडा वेळात गूळ पण टाकणार मी, म्हणजे हे जसं थोडंसं कोमट झालं का लगेच मग आपल्याला पुरण छान चाळता येईल चाळणीमध्ये. आणि पुरणाची चाळण आणली आहे मी, तुम्हाला दाखवते. तर ही जी पुरणाची चाळण आहे ना, आता इंडियाला गेलो होतो ना तेव्हा मग तिथून आणली होती. माझ्याकडे दुसरी चाळण होती पण म्हटलं पुरणाची चाळण घ्यावी आणि इझी पडतं पुरण चाळण्यासाठी, तर मग ही आहे. आणि छोटीच घेतली, म्हणजे मीडियम घेतली, याच्यापेक्षा एक मोठी साईजची होती आणि याच्यापेक्षा एक छोटी साईजची होती. आणि बॅगमध्ये पण बसायला पाहिजे होती कारण यावेळेस ना खूप सामान होतं, म्हणून मग मी ही मीडियम साईजची आणलेली आहे. कांदा पण छान भाजलेला आहे, काढून घेते मी आता हा. तर इथे कटाच्या आमटीला छान फोडणी दिलेली आहे आणि इथे छान पुरण पण शिजत आलेलं आहे. आणि आमच्या घरात जास्त पुरणपोळ्या आवडत नाही म्हणून जास्त बनवणार नाही आहे मी. तर कटाची आमटी करून झालेली आहे आणि पुरणसुद्धा वाटून झालेलं आहे. तर मम्मी बनवणार आहे दालवडे त्यांच्या पद्धतीने आणि खूप टेस्टी लागतात ते दालवडे आणि त्याची रेसिपी मम्मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. तर 3-4 तास अगोदर मी काय केलं होतं, नाही 3-4 तास अगोदर मम्मीने काय केलं होतं, उडदाची डाळ आहे ना भिजत ठेवली होती दालवडे करण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये काय यूज होणार, हिरवी मिरची, लसूण, काय काय यूज होतं ते मम्मी तुम्हाला दाखवेन थोड्या वेळात. चला. आणि इथे बेला उठली झोपेतनं, हे बघा. आणि ही मुलगी मध्ये मध्ये मला अशी त्रास देते, काय म्हणते? इथे म्हण हॅलो,
हॅलो, मी झोपली होती.
मी झोपली होती. <laughs> मम्मी बरोबर ऍक्टिंग करता बेलाची. चला तर मम्मी आज तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. कोणती रेसिपी मम्मी ती?
उडदा डाळीचे वडे.
हां
तर बघा, हे याच्यामध्ये हिरव्या मिरच्या 5-6, लसणाच्या 2 पाकळ्या आणि थोडंसं जिरा आणि हळद आणि आल्याचं एक तुकडं असं हे घेतलं.
हां
हे वाटून घेते मी मिक्सरमध्ये.
हां
त्याच्यानंतर मग ही डाळ मी दळण.
आणि ही उडदाची डाळ आहे ना?
हा, ही उडदा डाळ ही दळल्यानंतर मग मी तुम्हाला सांगेलच.
आणि किती तास भिजत ठेवली होती मम्मी ही?
ही 3-1 तास ठेवली होती.
3 तास ठेवली होती ना.
हो.
हां, आता हे आपल्याला छान जाड एकदम ग्राइंड करून घे. पाणी नाही टाकायचं ना मम्मी?
नाही नाही, डाळीमध्ये पाणी नाही टाकायचं, नाही तर मग ते पातळ आल्यावर येत नाही ते.
एकदम घट्ट ना? हो हो ठीक आहे. तर मम्मी आता हे करून घेता आणि कशा पद्धतीने डाळ ग्राइंड करून घेतली ते तुम्हाला दाखवते. तर आता मी पुरणाच्या पोळ्या करायला सुरुवात केलेली आहे आणि इथे पुरण छान झालेलं आहे बघा. आणि इथे आहे आपल्या तांदळाची खीर बघा.
तांदळाची खीर आणि हे फुल फॅट मिल्क आहे, त्यामुळे ना कसं खीर एकदम छान होते. तर आता पुरणपोळ्या करून घेते मी. नॉर्मल चपात्या ज्या असतात ना त्या करून घेतल्या मी, आता पुरणपोळ्या करून घेते. नंतर मम्मी ना तुम्हाला ते उडदाचे वडे कसे बनवतात ना ते दाखवतील. आणि मग पापड वगैरे आहे, कटाची आमटीसुद्धा झालेली आहे, तुम्हाला दाखवते. चला आता पुरणपोळ्या करून घेते मी आणि बोलते तुमच्यासोबत. तर पुरणपोळ्या करून झालेल्या आहे आणि इथे झालेले आहे छान अशी तांदळाची खीर, थोडीशीच बनवलेली आहे, हे बघा एकदम घट्ट. आणि आता मी मेथीची भाजी बनवते, तव्यावरच बनवते. आणि ही जी मेथीची भाजी आहे ना ही आपल्या गार्डनमधली अगोदर तोडली होती आणि तेव्हा मी तुम्हाला दाखवली ना, आता पण आहे बघा. त्यानंतर परत लावली मेथीची भाजी आणि आता ही भाजी नैवेद्यासाठी आपण बनवणार आहोत. तर एकदम फ्रेश आहे, कोवळी आहे, जेवढी आली होती तेवढी सगळी तोडून घेतली. आता कोथिंबीर पण आलेली आहे भरपूर. तर मम्मी आता उडदाचे वडे बनवत आहे आणि त्यामध्ये ना कोथिंबीर ॲड केली, ते सगळं ग्राइंड करून झाल्याच्या नंतर, आणि थोडीशी हळद टाकलेली आहे मम्मीने. तर आता मम्मी कशा पद्धतीने बनवता आणि त्याची ना डिझाईन पण वेगळी आहे नॉर्मल वड्यापेक्षा ना.
ओके, तर मम्मी हे जे वडे असतात हे कुठे बनवतात? आपल्या इथे जास्त बनवतात, म्हणजे आपल्या खानदेशकडे जास्त बनवतात.
हे जळगाव भुसावळकडे बनवतात असे. हो
जे खानदेशचे असेल त्यांना माहिती असतील ह्या वडे.
हो, जे जळगाव भुसावळकडचे आहे ना त्या लोकांना माहीतच आहे. नाही तर असे साधे करतात आपल्या इकडे, असे गोल करतात, आता त्याला होल पाडतात आणि ते टाकतात.
हो.
पण हे थोडे वेगळे डिझाईनचे, आता बघूया.
हो, ही माझ्या पद्धतीने माझी आई जसं बनवायची तशी पण मी पण शिकलेली आहे. आता ती
तर मग ही जी आहे रेसिपी माझ्या आजीची रेसिपी आहे असं म्हणू शकतो आपण.
हो, हे बघा असे करतात, एका वेळेस 4 बनतात हे. असे याला होल पाडायचे,
आणि हे मम्मी आम्ही जातो इंडियाला तर त्यावेळी ना मम्मी नाश्त्यामध्ये बनवते नेहमी.
हो, आणि मिरच्या खातो.
याच्यासोबत वेगवेगळ्या आपण मिरच्या खाऊ शकतो, केचप खाऊ शकतो.
हो, आणि हे वडे ना गरमागरमच एकदम मस्त लागतात आणि एकदम टेस्टी लागतात नाही का. जेव्हा पण मम्मी हे बनवतात आम्ही ना मस्त गरम गरम खातो.
आणि हे ना कढीसोबत आणखी अप्रतिम लागतात, म्हणजे एकदम छान लागतात.
हो, कढी.
जर कढीमध्येच खातात जास्त म्हणजे आपल्या इकडे.
कढीत टाकून पण खातात नाही.
आणि हे इथे बनतात आता मस्त.
तर नॉर्मली आपण भजी तर बनवतोच नाही का, काय असं नैवेद्य वगैरे दाखवायचं असेल तर मम्मी म्हटले का नॉर्मल भजी करण्यापेक्षा आपण हे असे वडे करूया.
बघा याचा आकार, आकार किती सुंदर दिसतो. जेव्हा तळतील ना तेव्हा मी काढेल ना तेव्हा तुम्हाला बघा किती आकार सुंदर आहे. असं तुम्हाला कुठेच मिळणार नाही आकार बघायला.
हा स्पेशल आकार आहे मम्मीचा.
हा स्पेशल आकार आहे बघा, हे बघा.
गरम आहे हो ना?
हो, छान.
तोडून टाकलं. तर आषाढ महिना असला ना तर त्याच्यासाठी ना नैवेद्य करतात आणि साती आसरा असतात ना त्याचा नैवेद्य असतो वेगळा. तर हे बघा, हे ना त्यांच्यासाठी बनवलेले आहे आणि हे गुळाच्या पुऱ्या आहे, हे यांना चानक्या म्हणतात आमच्यामध्ये.
सांगते मला सांगते.
बाकीच्यांकडे ना वेगळी पद्धत असेल किंवा वेगळा काही शब्द असेल. तर हे 5 नैवेद्य वेगळे आहे आणि हे 7 नैवेद्य वेगळे. हे देवाऱ्यामध्ये आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्या इथं जे साती आसऱ्यांचं जे मंदिर असतं ना तिथे हे नैवेद्य दाखवायचा असतो आणि तिथे नैवेद्य ठेवायचा असतो. पण आता इथे मंदिर नाही किंवा असं बाहेर पण ठेवू शकत नाही, मग हा नैवेद्य आम्ही घरातच दाखवणार आणि मग हा आम्ही सगळे मिळून खाऊन घेणार. आणि इथं दही भात आणि आपण जे जे बनवलेले आहे ना पदार्थ ते यामध्ये ठेवायचं आहे. आता भात होत आहे, वाट बघते. तर दोन्ही नैवेद्याचे ताट तयार झालेले आहे. आता आपण नैवेद्य दाखवूया, चला. तर स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आणि देवाला जो नैवेद्य दाखवला होता तो घेऊन आलो आहोत आणि आम्हीच खाणार आहे तो. आणि बाहेर गार्डनमध्ये जेवण करायला बसलो आहोत आज. हे बघा, आणि वातावरण खूप छान आहे, मस्त वारा सुटलेला आहे आणि आज लवकर स्वयंपाक झाला, लवकर स्वयंपाकाला लागलो. आणि खूप दिवसानंतर मला असं वाटतं गार्डनमध्ये आम्ही जेवण करायला बसलो आहोत. खाली असं अगोदर बसलो होतो, तर आता बघा एकदम छान आणि असं प्रसन्न वातावरण आहे. असं नैवेद्य बनवलेला आणि आपल्या घरात असं काही नैवेद्य किंवा सण वगैरे असेल तर आपण एकदम छान पदार्थ बनवतो, अजून जास्तच बनवतो. इथे आहे कटाची आमटी, हे बघा छान अशी कटाची आमटी आहे. इथे आहे भात, इथे आहे दूध गरम करून आणलेलं आणि इथे आहे खीर, इथे आहे नागलीचे पापड, उडदाचे पापड आणि हे जे वडे बनवले ना मम्मीने ते आहे, गोड पुऱ्या आहे, इथे आहे पुरणपोळ्या आहे, बघा पुरणपोळ्या आहे इथे. आणि इथे तूप गरम करून आणलं. इथे आपल्या गार्डनमधली जी मेथीची भाजी बनवली होती ती आहे आणि इथे सगळे ताटं वगैरे आहे. आता मी वाढते सगळ्यांना. तर आता आम्ही सगळे जेवण करायला बसलेलो आहोत, तुम्ही सुद्धा या जेवण करायला.
या मग वडे खायला.
पुरणपोळीचा बेत आहे मस्त, आषाढी स्पेशल, हो की नाही?
सगळेजण म्हणतात की मी कोमला खाऊच घालत नाही, तर आज खाऊ घालतो.
पुरणपोळी.
एकदम मस्त. आणि आपल्याला वडे पण घे ना, वडे आणि
वडे, आमटी, पापड.
मिरच्या होत्या ना.
आणि कटाची आमटी सगळ्यात जास्त आहे ना परीला आवडते.
आणि मला नाही आवडलं, मग नुसतं पापड आवडतं.
आणि बाहेर मस्त हवा आहे, छान वाटतं.
हो ना, छान वाटते.
म्हणजे आता मी हे टेस्ट करतो.
एक नंबर झाले वडे मम्मी, एक नंबर.
मम्मी खूप भारी आहे.
गरम गरम वाटून छान.
गरमच आहे.
गरमच ना, त्याच्यावर मिरची फ्राय.
गरम नाही, गरम नाही, नुसतं गरम नाही.
हम्म.
मग देते का मला एक?
हम्म.
कधी भाऊ का? तर आमच्या सगळ्यांचं जेवण झालं आणि जेवण इतकं छान झालं होतं ना. आणि आज आहे ना थोडं जास्त जेवण केलं आम्ही आणि जेवण झाल्याच्या नंतर मग एकदम रिलॅक्समध्ये बसलो आहोत. तर म्हटलं चला गप्पा मारतो तुमच्यासोबत. आणि काल तुमच्यासोबत न्यूज शेअर केली आणि मम्मीला आयडिया नाही वाटतं काय का माहिती, काय माहिती माहिती मम्मी मम्मीला माहिती नाही वाटतं.
कसली
मम्मीने कालचा तो व्हिडिओ बघितलाच नाही, बरं झालं नाही बघितलं.
नाही.
आणि भरपूर जणांनी गेस केले का कुठं जाणार आहे. तर आता पहिले आपण रिव्हील करून टाकायचं कुठं जाणार आहोत.
हो, तर आम्ही जाणार आहोत.
इटलीला
इटलीला कधी?
आ, आ, आ.
20 तारखेला.
हो का, मला माहितच नाही. असे मला सरप्राईज देता. मी तिला आता म्हणणार होती, म्हटलं आज मनोज ऑफिसला गेलाय, आता आल्यानंतर बाबा कुठे नेणार आहे तुम्हाला, मी असं म्हणणार होती बरं का आज. बाबा अंगाला काटे आले आणि मी म्हटलं आता कोमलपेक्षा दोघं जण बसतील ना तेव्हा आपण म्हणू का आपण आता मला इतके दिवस राहिले, आता थोडे दिवस राहिले जायचे, तर मला कुठे नेशील तू आता?
हो. हम्म.
तर त्यांनी माझ्या आधीच सरप्राईज दिली मला.
हो. तर मम्मीला हे सांगण्यासाठी. हम्म.
तर मम्मीला काहीच माहित नाही. बरं झालं त्यांनी ना तो कालचा व्हिडिओ बघितला नाही. आज मी ना कंटिन्यू बघत होते मम्मी व्हिडिओ बघताय का नाही. नॉर्मली ना मी टीव्हीवर लावून देते मम्मीला व्हिडिओ, पण आज आम्ही गडबडीत होतो, आम्हाला नैवेद्य वगैरे करायचं होतं ना, त्यामुळे आम्ही बिझी होतो. आणि
आणि मनोज पण आज ऑफिसला गेला, आम्ही दोघेच घरी होतो ना पोरी, तर त्याच्यामुळे आम्ही ते व्हिडिओकडे लक्षच नाही दिलं. आम्ही दुसरंच बघत होतो. आणि आज नैवेद्याचा कार्यक्रम होता, म्हटलं मग थोडं हळूहळू रिलॅक्समध्ये आज झोपलोही नाही काहीच नाही, दोघी जणीच बसलो, मग हळूहळू काम कर. मी पाहिलंच नाही व्हिडिओ आज.
हम्म.
आणि तुम्हाला सगळ्यांचे इतके छान छान कमेंट्स आले. भरपूर जणांनी गेस केलं का कोमलताई तू लंडनला, इटलीला जाणार, कोणी कोणी म्हटलं तू रशियाला पण जाणार, म्हणे सिंगापूरला जाणार, थायलंडला जाणार, कोणी म्हटलं काश्मीरला जाणार, शिमलाला जाणार.
हम्म.
तर असे खूप सारे कमेंट्स आले आणि ऑलमोस्ट 1300 कमेंट्स आले.
हो.
आणि तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद, इतके छान छान कमेंट्स केले तुम्ही. आणि मी म्हटलं तुम्हाला गेस करा, तर खरंच तुमचे इतके छान छान कमेंट्स आले, आम्हाला खूप छान वाटलं. आणि भरपूर जण म्हणत होते स्वित्झर्लंडला पण जा तू, पॅरिसला जा, नेदरलँड्सला जा. पण ऑलरेडी आम्ही मागच्या वर्षी ना या वेगवेगळ्या कंट्रीजला व्हिजिट केलं होतं. स्वित्झर्लंडला गेलो होतो, नेदरलँड्सला गेलो होतो, पॅरिसला गेलो होतो. तर ते व्हिडिओ जर तुम्ही बघितलं नसेल ना तर ते व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडणार. काय म्हणायचं तुम्हाला?
तर मम्मीला याच्याबद्दल काय आयडिया नव्हती. आणि हे जे बुकिंग आहे आम्ही ऑलरेडी सांगितलं काल की आम्ही 1-1.5 महिन्यापूर्वी केलं होतं. म्हणजे ज्यावेळी मम्मी आली होती त्याच वेळी आमचा प्लॅन होता की मम्मीला आपण इटलीला घेऊन जाऊ.
हां,
म्हणजे दोन चांगल्या ठिकाणी घेऊन जाऊ. एक तर ते मम्मीला पॅरिस आवडतं, त्यामुळे आपण पॅरिसला गेलो होतो.
बर्थडे सेलिब्रेट केला होता.
आणि इटली पण मम्मीने म्हणजे मम्मीला असं वाटत होतं की इटलीला पण जाऊ आपण. तर मग आम्ही एक तर कोमलला पण ते इटली आवडतं आणि मम्मीला पण आवडतं, तर म्हटलं चला इटलीला आपण प्लॅन करूया ह्यावेळी. आणि मग होप मम्मीला आवडेल हे.
हो, मी त्याला म्हटलं त्या दिवशी, अरे इटलीमध्ये काय बघण्यासारखं, मग तो काय नाही म्हणे मम्मी बघण्यासारखं. बघा माझ्या आधी प्लॅन करून ठेवला त्यांनी. मला वाटलं होतं आपण जाऊ इटलीला, पण म्हटलं आता कसं बोलू, पण म्हटलं आता हे दोघं जण आले का मी सांगाल कोमलला आणि याला, आता बाबा कुठल्या याच्यावर मला नेणार आहे
हो. हो.
ए बघा, मम्मीला सांगायची गरज पडत नाही, आम्ही त्यांची इच्छा पूर्ण करतो.
तू.
हो.
<laughs> माझ्या आधीच माझ्या मनातलं त्यांना माहित होऊन जातं.
हो.
आणि
तर आपण जे आहे अजून 2
हा हा
हो, आणि जे आपल्या ट्रिपसाठी अजून 2 वीक्स आहेत, त्या अगोदर सगळं आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे आणि पॅकिंग वगैरेचं पण बघावं लागेल.
हो, बघावं लागेल.
आपली जी ट्रिप असेल ती 5 डेज असेल, 5 days 5 night 6 days अशी असेल.
हो, 6 डेज आहे.
कुठून फ्लाय करू वगैरे काय कसं होणार आहे, आम्ही फ्लाईटने जाणार होतो कारण की इटलीला
हो, फ्लाईटने जाणार आहोत, कारण की इथून आहे ना इटली लांब आहे, तर कारने ड्राईव्ह नाही करू शकत.
हो कारने जाऊ शकतो पण 7 ते 8 तास लागतील.
हो,
तर it's better की we fly. तर मग आम्ही फ्लायसवरून म्हणजे फ्लाईटनेच जाऊ. कधी म्हणजे असेल फ्लाईट ते सगळं आम्ही थोड्या दिवसात सांगूच तुम्हाला.
सांगू तुम्हाला.
पण
आणि किती वेट अलाव आहे हे पण सांगू, किती बॅग्स अलाव आहे शेअर करतो.
हो, ते जे आम्ही जे नेहमी तुमच्यासोबत ह्या गोष्टी शेअर्स करत असतो, कुठली फ्लाईट आहे, एअरलाईन्स आहे, वेट किती अलाउड आहे, बाकी सगळ्या गोष्टी तिथे जाऊन ते जे हॉटेल्स वगैरे असतील, रूम्स वगैरे असतील, या सगळ्या गोष्टी शेअर करू तुमच्यासोबत.
हो, आणि आमच्यासोबत आहे ना तुम्ही वेगवेगळ्या कंट्रीज बघितलेल्या आहे. माझ्या नजरेतनं तुम्हाला मी नेहमी वेगवेगळ्या कंट्रीज दाखवत असते. आणि यावेळेस पण आहे ना खूप छान आम्ही तुमच्यासोबत इटली एक्सप्लोअर करणार आहोत. पण आता मी हे रिव्हील नाही करत आहे का इटलीला कोणत्या सिटीमध्ये जाणार आहोत. आता हे कन्फर्म करते का आम्ही इटलीला जाणार आहोत. पण इटलीला हो
हो, हे एक छोटंसं सरप्राईज आहे तुमच्यासाठी. ते पण लवकर सांगू, पण जायचं अजून 1-2 दिवसा अगोदर सांगू आपण.
सांगू, जेव्हा जायचं असेल ना तेव्हा 2-3 दिवस अगोदर आम्ही तुम्हाला सांगू, कारण की आता 5-6 दिवसासाठी जायचंय. फ्लाईटने फ्लाय करायचं असले ना तर मग आपल्याला तयारी जास्त करावी लागते. नॉर्मली कारमध्ये असलं तर कसं मग इझी पडतं सगळं. तर हीच न्यूज आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायची आहे, कारण की तुम्हाला मी नेहमी सांगते का समरमध्ये 2 to 3 countries आम्ही एक्सप्लोअर करत असतो, कारण की समरमध्येच आम्हाला फिरता येतं. विंटर असते ना तर विंटर असतो ना तर तेव्हा
सॉरी.
तर ब्लेस you, तर विंटर असतो ना तर आम्हाला कुठे बाहेर जाता येत नाही. मम्मी कसं वाटलं तुम्हाला?
एकदम भारी. मला इटली पाहिजेच होती.
<laughs> चला मग चांगलं आहे. मम्मीला बघायचीच होती, कोमलला पण बघायची होती आणि मला दाखवायची होती. तर चला ओके.
हा.
हो, कधी आपण
तर मग 2 वीक्स नंतर.
जाऊ 2 वीक्स नंतर.
2 वीक्स नंतर.
हां, तर I hope तुम्हाला हे ऐकून छान वाटलं असेल आणि भरपूर
हां, मला एक जस्ट गोष्ट गोष्ट ॲड करायची आहे. अजून तरी खूप जणांना असं वाटलं असेल, मग तुम्ही लवकर का गेले नाही? कारण की मम्मी जाईल काही दिवसानंतर. मग आम्ही ऑलरेडी सांगितलं की पहिल्या सुट्ट्या लागल्याशिवाय आम्ही कुठे जाऊ शकत नाही.
हो
आम्ही 2 दिवसाची ट्रिप कुठे प्लॅन करू शकत नाही. जवळपास आम्ही जातो, पण जी लॉंग ट्रिप असेल 5 days 6 days असं जी होती, ती परीच्या सुट्ट्यांसाठी आम्ही वेट करत होतो.
हो
तर तिला आता सुट्ट्या लागल्या आहेत, त्याच्यामुळे आम्ही जाऊ शकतो.
हो. आणि मम्मीचा बर्थडे जेव्हा सेलिब्रेट केला होता ना, तेव्हा ना परीला सुट्ट्या होत्या 1 वीक, तेव्हा आम्ही तेव्हा गेलो होतो. त्याच्यानंतर मग परत त्यांना सुट्ट्या जास्त नव्हत्या, एक एक दोन दोन मोस्टली विकेंडला जातो ना.
आपण वीकेंड्सलाच मोस्टली गेलो सगळ्या ठिकाणी.
आता परीला सुट्ट्या लागलेल्या आहेत म्हणून आम्ही हे तेव्हाच प्लॅन केलं होतं. आणि जोपर्यंत सुट्ट्या लागल्या नव्हत्या तोपर्यंत आम्ही ही न्यूज शेअर केली नव्हती. आणि तेव्हाच आम्ही ही बुकिंग करून ठेवली होती परीला सुट्ट्या लागल्याच्या नंतरची, 1.5 महिन्यापूर्वी.
हो.
आणि I hope तुम्हाला हे सरप्राईज ऐकून छान वाटलं असेल. आणि लवकरच आपल्याला निघायचं आहे छान छान मस्त इटलीच्या ज्या प्लेसेस आहेत त्या मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. मम्मी पण मस्त एन्जॉय करू, आम्ही एन्जॉय करणार आहोत सगळे.
हो. आणि ज्या बाकीच्या कंट्रीचे तुम्ही नावं घेतले तिथे पण आपण जाऊच लवकर.
जाणार असं होतो.
असं नाही का ते आपण कंट्रीज करणार आहोत, पण हळूहळू करू ते पण कंट्रीज.
हो, भरपूर जण म्हटले तुम्ही नॉर्वेला जा,
पण काय ते रशियामध्ये ना लांब आहे.
रशिया लांब आहे ना?
भरपूर जण म्हणत होते तुम्ही नॉर्वेला जा, क्रोएशियाला जा, परत वेगवेगळे जण म्हणत होते अजून बुदापेस्टला जा. खूप खूप कंट्रीजचे नावं घेतले. तर त्यासाठी खरंच thank you so much. तुम्ही सगळ्यांनी एवढे आतुरतेने सगळे कमेंट्स केले. पण भरपूर जण 90% लोक तर आहे ना लंडन आणि इटलीच म्हणत होते. पण काही लोकांनी कन्फर्म सांगितलं का कोमल तू कन्फर्म इटलीला जाणार, काही लोक म्हटले कन्फर्म तू लंडनला जाणार
काही जणांनी तिला इंस्टाग्रामवर मेसेज सुद्धा केले की तू इथेच जाणार आहे.
जाणार आहे का. पण म्हटलं चला आता दुसऱ्या दिवशीच ना आपण रिव्हील करू, नाही का, जास्त सस्पेन्स ठेवायला नको. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर
लाईक करा,
शेअर करा,
करा,
सबस्क्राईब
सबस्क्राईब
सबस्क्राईब करा.
करा.
करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
लवकरच.
तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
काळजी घ्या. बाय.
बाय.